मूकटीत गुरुदत्त महाराज यात्रेनिमित्त विशाल सौंदाणेंच्या वतीने कुस्त्यांची दंगल, पंचक्रोशींसह उत्तर महाराष्ट्रातून मल्लांचा सहभाग. धुळे तालुक्यातील मुकटी येथील श्री गुरुदत्त महाराज व कार्तिकी स्वामी यात्रेनिमित्त माजी आमदार कुणाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य विशाल सैंदाणे यांच्या वतीने भव्यदिव्य कुस्त्यांची दंगल झाली. या कुस्त्यांसाठी मुकटी पंचक्रोशीसह उत्तर महाराष्ट्रात येऊन मल्लांची उपस्थिती दर्शवली. तसेच भाजपाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा नागरी सत्कार संपन्न झाला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष बापू कलाने, माजी जिल्हा परिषद सभापती संग्राम पाटील, माजी पंचायत समिती सदस्य छोटू चौधरी, बाळासाहेब बदाने, बाजार समितीचे उपसभापती एन डी पाटील, संचालक योगेश पाटील, रावसाहेब पाटील, खरेदी विक्री संघाचे संचालक पंढरीनाथ साळुंके, बापू खैरनार, माजी बाजार समिती संचालक गुलाब पाटील, अंचाळ्याचे योगेश पाटील, नंदाळ्याचे सरपंच भाऊसाहेब पाटील, डॉक्टर राहुल कुंवर, डॉक्टर राहुल साळुंके, एकनाथ सैंदाणे, योगेश पाटील, राजेश विभांडिक, किशोर साळुंके, मुकटीचे सरपंच आबा पारधी, उपसरपंच संतोष पाटील यांच्यासह ग्रामस्थ, पंचक्रोशीतील मित्र परिवार मोठ्या संख्येने कुस्त्यांना उपस्थित होते.
एका टायमाला पाचही पंचांना विनंती की कृपया त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी एक एक कुस्ती घ्या. रवीन दादा, ज्या कुस्तीवर जे पंच असतील त्यांचा निर्णय अंतिम राहील. कृपया त्यांनी शेवटपर्यंत त्या ठिकाणी थांबायचंय. पहलवानने कुस्ती मारलेली आहे. भुराभाऊ तराडीकर, भुराभाऊ तराडीकर विरुद्ध सोनू इंजिनियर यांची कुस्ती. या इकडे, या इकडे. भुराभाऊ तराडीकर आणि सोनू इंजिनियर यांची कुस्ती. फ्रॅक्चर गँग, फ्रॅक्चर गँग यांची कुस्ती आहे.
आज दिनांक पाच नोव्हेंबर रोजी मुक्ती गावात मुक्ती गावात यात्रेनिमित्त भव्य कुस्तींचा दंगल आयोजित करण्यात आलेलं होतं. तसेच धुळे ग्रामीणचे तसेच धुळे जिल्ह्याचे नेते भारतीय जनता पार्टीचे आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्या नेतृत्वात तसेच भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा यांचे बापूसाहेब खलाने यांच्यातर्फे जे मागच्या महिन्यामध्ये मुक्ती गटातील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकाऱ्यांना जे नियुक्तीपत्र देण्यात आले होते त्याच्यातर्फे मुक्ती ग्रामस्थांतर्फे त्यांचा नागरी सत्कार ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाला धुळे जिल्ह्याचे पाणीदार नेते आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील, आदरणीय बाळासाहेब भदानेजी, धुळे जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बापूसाहेब खलाने, आदरणीय संग्राम बाबा जगताप यांच्या मार्गदर्शनात आणि यांच्या उपस्थित भव्य दिव्य असा कुस्तींचा आणि सत्काराचा कार्यक्रम मुक्ती इथं संपन्न झाला. तसेच आज होऊ घातलेल्या कुस्तींमध्ये धुळे जिल्ह्यासह पूर्ण उत्तर महाराष्ट्रातील जे मल्ल इथं कुस्तीसाठी आलेले ते सगळे कुस्त्यांच्या मुक्ती ग्रामस्थांतर्फे, मुक्ती जिल्हा परिषद गटांतर्फे आदरणीय बाबासाहेब कुणालजी पाटील यांच्यातर्फे मुक्ती येथे हार्दिक स्वागत करतो.